स्ट्रगल, स्ट्रगल आणि नुसता स्ट्रगल. जर कधी सारखं स्ट्रगलच करायचं आहे तर प्रगती कधी करायची? इनमिन आपल्या तारुण्यावस्थेतले वीस पंचवीस वर्षच बाकी आहेत, आयुष्य किती बाकी आपल्याला माहिती नाही. आणि हाही जर कधी आपला गोल्डन टाइम जर कधी स्ट्रगलमध्ये जातोय तर कुठे चुकीच्या वाटेवर आपण आहोत. तुमच्यात कॅलिबर असून सुद्धा बॉस तुम्हाला मोटिवेट करत नाही किंवा तुम्हाला नेहमीच अपयश येतंय, तुम्हाला प्रमोशनच्या वेळेस प्रमोशन मिळत नाहीये, दुसराच येतोय आणि प्रमोशन घेऊन जातोय, त्याचं काय असं बरोबर आहे की जे आपलं बरोबर नाही. आजकाल कुठल्याही बिझनेसमध्ये इतक्या वेगळ्या लेवलचं कॉम्पिटिशन आहे, जॉबमध्ये इतक्या वेगळ्या लेवलचं पॉलिटिक्स आहे, त्यामुळे तुम्हाला फॅमिली प्रॉब्लेम आहे, हेल्थ प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं राजकारण तुमच्या जर कधी पाठी लागलेलं आहे, शत्रुबाधा वेगळ्या पद्धतीची तुमच्या पाठी लागलेली आहे, तर तुमच्या आयुष्यातले पंधरा ते वीस वर्ष खराब होणार आहेत आणि जे की परत कधीही भरून निघणार नाहीये. काय चूक आहे जी आपल्या लक्षात येत नाहीये? सगळं करून झालं, लाखो रुपये आपल्या ॲडव्हर्टाईजवर खर्च झाले, लाखो रुपये आपले इंटेरियरवर खर्च झाले, तरी सुद्धा तुमच्या दुकानात जर कधी क्लायंट येत नाहीये तर त्या ठिकाणी काहीतरी अशुभ ऊर्जा आहे, त्याचं नक्कीच परीक्षण केलं पाहिजे. आपल्या वास्तू आणि ज्योतिषामध्ये बरेचसे याचे उत्तर असतात, छोटे छोटे टिप्स असतात की जे आपल्याला आपला प्रिशियस वेळ वाचवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. त्यामुळे आपला जॉबमधला सुद्धा संघर्ष आपल्याला वास्तूतल्या किंवा ज्योतिषातल्या काही उपायांनी कमी करता येतो. योग्य वास्तू म्हणजे योग्य प्रगती, हे नेहमी लक्षात ठेवा. तुमची वास्तू आणि पत्रिका आजच बघा आणि आयुष्यात सुखी व्हा.